करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षात भाग कसा दिलेला आहे, करूया. ज्याप्रमाणे आपलं बालपण असतं, तारुण्यपण असतं आणि प्रत्यक्षात म्हातारपण, ज्याप्रमाणे जन्म प्राप्त झालेला आहे त्याचप्रमाणे मृत्यू हा नक्कीच आहे. परंतु ज्यावेळी सुखी संसार यामध्ये येणाऱ्या अडीअडचणी, प्रत्यक्ष येणारा प्रसंग, प्रत्यक्ष येणारा संकट, बघा कसा भाग दिलेला आहे. समर्थ म्हणाले, आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. ज्याप्रमाणे आपल्याला जे संस्कार बघा आपण लहानपणी असताना, कारण बालमन हे कोवळे असते, त्यावर जे संस्कार आपण करू तेच संस्कार आपला भावी काळ ठरवत असतात की नाही. म्हणून प्रत्यक्षपणे लहान होतो तेव्हा सर्वांनी आपल्याला माफ केलं, कारण लहानपणी आपण किती मस्ती केली, बरोबर की नाही, कसंही वागलो तरी आपल्याला माफ केलेलं आहे. परंतु प्रत्यक्षात या तरुण वयामध्ये ज्याप्रमाणे सुखी संसार, प्रपंच यामध्ये आयुष्य कसं जगायचं, समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. श्रवण करू. आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. काही विचार आपल्या मनामध्ये येत असतात, चांगले विचारसुद्धा येत असतात आणि वाईट. बघा प्रत्येक वेळेला त्यातून काहीतरी शिकणं गरजेचं असतं. म्हणून आयुष्यात कोणीतरी मार्गदर्शन करणारं प्रेरक हवं की नको? नक्कीच. कारण ज्याप्रमाणे सुखी संसार, ज्याप्रमाणे बघा प्रत्यक्ष श्वास घेतोय ना, तोवर जगून घ्यावं. कारण झाडालाही कळत नाही कोणतं पान गळेल म्हणून. आयुष्य म्हणजे काय? शोधला तर अर्थ आहे, नाहीतर नुसता स्वार्थ आहे. बघा झाड असतं, बघा झाडाचं पान ज्यावेळी कुठलं पडणार आहे ते झाडाला पण माहिती नाही आहे. परंतु प्रत्यक्षात जर पाहायला गेलो तर आयुष्य पण असंच आहे. जर शोधला तर त्याचा अर्थ प्राप्त होईल, परंतु नाही तर नुसता स्वार्थ आहे.
म्हणून आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. कशामध्ये आनंद आहे? आपल्याला मदत करणाऱ्या माणसांशी नेहमी कृतज्ञ राहिलं पाहिजे. आपण काय करतो बघा, कसा भाग दिलेला आहे. ज्या वेळेला गरज असेल ना तेव्हा त्या व्यक्तीशी, त्या माणसाशी आपण गोड बोलतो आणि गरज संपली की आपण त्याला बोलावत पण नाही. म्हणजे विचार करा, कोणत्याही गोष्टीची उणीव भासल्याखेरीज तिची खरी किंमत कळत नसते. का भाग दिलेला आहे? कोणत्याही बघा प्रत्यक्षपणे भाग दिलेला आहे. ज्या वेळेला गरज असते ना त्यावेळी जी व्यक्ती हजर आहे त्या व्यक्तीला तेव्हा बोलवलं नाही, परंतु जर प्रत्यक्षात त्या व्यक्तीची गरज आहे तर आपल्याला उणीव भासणारच ना, बरोबर की नाही? म्हणून आलेले अपयश विसरून जा आणि येणाऱ्या यशावर लक्ष केंद्रित करा. यश अपयश येतच असतात, परंतु बघा ज्याप्रमाणे आपल्याला आपण अभ्यास करत आहोत, शालेय शिक्षण घेत आहोत, जर आपण पास झालो तर पुढच्या वर्गात गेलेलो आहोत, परंतु जर आपण फेल झालो, अपयश आलेलं आहे, संकट आलेलं आहे, कारण परीक्षेच्या वेळेला आपण आजारी होतो, संकट ओढवलेलं होतं, कारण आपण अभ्यास केलेला आहे परंतु शरीर साथ देत नव्हतं, त्यावेळी आपल्याला परीक्षेला जाता येत नाही. म्हणजे काय, तर आपण त्या वेळेला आपण परीक्षा दिली नाही म्हणून आपण नापास झालो. परंतु आलेले अपयश विसरून जा, येणाऱ्या यशावर लक्ष केंद्रित नक्की करा. जीवनाच्या शर्यतीमध्ये कधीच दुसऱ्याला हरवण्यासाठी पळू नका. पळायचं असेल तर स्वतःला जिंकण्यासाठीच पळा. डोळ्यातील अश्रू ज्याला कळतात ना त्याला हृदयातील भावना सांगायची गरज भासत नसते. म्हणून भाग कसा दिलेला आहे, डोळ्यामध्ये आनंदाश्रू पण येत असतात आणि दुःखाश्रू पण येत असतात. बघा, जर मधासारखं गोड परिणाम पाहिजे असतील ना तर मधमाशीसारखं एकत्र राहणं गरजेचं असतं.
आता मधासारखं गोड परिणाम पाहिजे असतील म्हणजे काय? ज्या वेळेला मधमाशीचा पोळा असतो बघा, त्यातून मध प्राप्त होते की नाही? नक्कीच. परंतु जर प्रत्यक्षात जर पाहिलं या सुखी संसारामध्ये पती पत्नी, मुलं, आई वडील, बघा ज्याप्रमाणे आजी आजोबा एकत्र परिवार ज्यावेळी एकत्र राहतं ना, त्यामध्ये ती खरी मजा आहे, त्यामध्ये गोडवा प्राप्त आहे. परंतु पती पत्नी आणि मुलं एकत्र राहतात आणि आजी आजोबांना, आई वडील वडिलांना विचारच सुद्धा नाही आहे. मग गोडवा प्राप्त होईल का? बरोबर आहे की नाही? म्हणून प्रत्यक्षामध्ये कसा भाग दिलेला आहे, एकत्र राहणं खूप गरजेचं आहे. कारण या कलियुगामध्ये प्रत्यक्षात आपला जन्म प्राप्त झालेला आहे. चालताना ठेच लागली तर नेहमी दगडाला दोष देत असतो ना आपण, परंतु कधीकधी आपणच आपला पाय चुकीच्या ठिकाणी ठेवत असतो हे आपल्याला कळत नाही. आपण दोष इतरांना देत असतो. रस्त्याने चाललोय आपण, तसंच आपल्या जीवनामध्ये, आपल्या संसारामध्ये हीच आपण चूक करत असतो आणि दोष आपल्या घरातील लोकांना देत असतो. म्हणून प्रत्यक्षात पहावे आपणासी आपण. ज्या वेळेला बघा कसा भाग दिलेला आहे, सुखी संसार, सुखी जीवन, आनंदात आणि त्याचप्रमाणे समाधानी कधी राहू आपण? साथ देणारी माणसं कधी कारणं सांगत नाही ना, तेव्हा तेव्हाच ना. आणि कारणं सांगणारी माणसं कधी साथ देत नाही. आता पती पत्नी म्हणजे सुखी संसार आलेला आहे. ज्याप्रमाणे पती पत्नी बघा प्रत्यक्षपणे संसारामध्ये एखादं कार्य करत असतात, एखादा डिसिजन घ्यायचा असतो, त्यावेळी साथ देणारी माणसं कधी कारणं सांगत नाही. बॅलन्स असतो बघा. ज्याप्रमाणे पती बघा, पतीकडे आपण पाहायला गेलो, एखाद्या वेळेला काही कारणाने एखादा डिसिजन घेतलेला आहे, परंतु त्यावेळेला काही कमी पडत असेल तर पत्नीने सुद्धा आत्मविश्वासाने उभं राहिलं पाहिजे. ज्या वेळेला पत्नी कमजोर असेल त्यावेळी पतीने नक्की आधार दिला पाहिजे, तरच सुखी संसार टिकेल ना. कारण या जगामध्ये प्रत्येकाला जर विचारायला जर आपण गेलो, तुम्ही सुखी आहात का, तर त्यांचं एकच वाक्य असणार, नाही रे बाबा, आम्ही सुखी नाही आहोत. कारण का? कारण कोणत्या ना कोणत्या कारणाने मनुष्य देहाला संकट प्रसंगाने सुखदुःखाने त्रासलेला आहे. कारण समर्थांनी श्लोकच लिहून ठेवलेला आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. आपल्या प्रथमतः मनाला विचारायला हवं. आपण स्वतःच्या मनाला कधी विचारत नाही. दुसऱ्यांच्या घरात काय चाललंय ते आपण डोकावून पाहू, मग आपलं सुखी जीवन, सुखी संसार चालेल का हो? बरोबर की नाही? पहावे आपणासी आपण. जर सुखी संसार उत्तम असा टिकवायचा असेल तर जा सद्गुरूशी श्रवण. म्हणून कसा भाग दिलेला आहे, जे लोक तुमची परीक्षा पाहण्याचे प्रयत्न करत असतात ना, त्यांचा निकाल लावण्याचं सामर्थ्य स्वतःजवळ ठेवा. काही लोक आपली परीक्षा घेतात, परंतु रिझल्ट हा आपल्या हातातच असतो. कारण जर पाहायला गेलो, आपले शेजारी पाजारी असतील, आपले नातेवाईक असतील, आपलीच परीक्षा घेत असतात की बघूया पाहूया की ही व्यक्ती खरं बोलत आहे का. परंतु जर आपण प्रत्यक्षपणे आपल्याला जे संस्कार आईवडिलांनी दिलेले आहेत त्या विश्वासावर जर आपण उभे राहत असू तर नक्कीच आपला यश आपल्यासोबतच असणार आहे. केलेले प्रयत्न हे सुद्धा आपल्यासोबत असणार आहे. म्हणून लोक नावं ठेवणारी असतात, लोक परीक्षा घेणारी असतात, परंतु प्रत्येकाचा दिवस येत असतो. फक्त वेळेसोबत संघर्ष करण्याची तयारी ठेवली पाहिजे. वेळ कोणाला सांगून येत नाही, संकट कोणाला सांगून येत नाही, प्रसंग कोणाला सांगून येत नाही. एक वेळ पैसा गेला ना, तर घरामध्ये काय होत असतं? कटकटी होत असतात. पतीला कमी पगार आहे, पत्नीला कमी पगार आहे, त्यामुळे घरामध्ये भांडण होत असतात. परंतु समर्थ म्हणाले, हाताची पाची बोटं समान नाही आहेत. त्याचप्रमाणे अंथरूण पाहून पाय पसरावे. दुसऱ्यांच्या घरामध्ये प्रत्यक्षात बघा पाहायला गेलो, त्यांच्या घरात शोकेश आहे, कपाट आहे, गाडे आहेत, म्हणून आपल्यामध्ये काहीच नाही आहे, म्हणून आपला आत्मविश्वास कमी करायचा नाही आहे. त्याचप्रमाणे आपण कर्म केले पाहिजे. समर्थ म्हणाले, आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडिले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. तरच आपला संसार सुखी सुखी बघा प्रत्यक्षपणे सुखी असणार आहे. जर आपण दुसऱ्यांबरोबर जर तुलना केली ना तर आयुष्यात आपण कधी समाधानी राहणार नाहीये. म्हणून समर्थ म्हणाले, ज्याप्रमाणे प्रत्येकाचा दिवस येत असतो, फक्त आपण थांबलो पाहिजे. आपण जर कर्म केले तर नक्कीच आपल्याला फायदा होणारच आहे. कारण ज्याप्रमाणे आपण एखाद्या कंपनीमध्ये असतो, एखाद्या ऑफिसमध्ये आपण काम करत असतो, तीस दिवस एकतीस दिवस आपण काम केलं तर त्याचा नक्कीच आपल्याला फळ केव्हा प्राप्त होतो, बरोबर की नाही? एक दोन तारखेला आपल्याला पगार झाल्यावर त्याचा फळ प्राप्त होतो की नाही? नक्कीच. जर आपण कर्म केलेच नाही आणि फळाची अपेक्षा केली तर आपल्याला फळ मिळेल का हो? नाही. म्हणून समर्थ म्हणाले, आता श्रवण केली याचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मूळ एकसारा. म्हणून ज्याप्रमाणे सुखासाठी कधी हसावं लागतं तर कधी रडावं लागतं, कारण सुंदर धबधबा बनायला पाण्यालाही उंचावरून पडावं लागतं. आता सुख आले की दुःख आले की आपण रडत बसतो, सुख आलं की सर्वांना विसरून जातो. परंतु सर्वांना जर सुखी ठेवलं असतं तर आपण प्रथमतः देवालाच विसरलो असतो. आपण मागतो कोणाकडे? देतो तो देव, देणाऱ्याचे हात हजार आहेत. परंतु ज्याप्रमाणे सर्वांना सुखी ठेवलं असतं, बरोबर की नाही? म्हणून ज्याच्या त्याचा जो कर्म आहे त्या कर्मानुसार त्याला फळं प्राप्त होत असतात. म्हणून प्रत्यक्षात कसं वागायचं, एखादा धबधबा बघा, सुंदर धबधबा आपल्याला डोंगराच्या इथून दिसतो की नाही? पावसाळ्याचे दिवस असतात, आता सुद्धा पाऊस आहे, डोंगरावरती असणारे बघा धबधबे आपण आकर्षित वाटतात की नाही? परंतु तो आकर्षित असणारा धबधबा तो उंचावरून जेव्हा पाणी खाली पडतो बघा, त्यावेळी आपल्याला मजा येत असते.
तसाच भाग दिलेला आहे. आपल्या जीवनामध्ये सुद्धा संघर्ष येत असतात, सुखदुःखही येतच असतात, परंतु कसं जगायचं हे महत्त्वाचं आहे. म्हणून समर्थांनी उत्तमाची ओवी आपल्याला लिहून ठेवलेली आहे. ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. याचप्रमाणे जर आपण या उक्तीनुसार जर कार्य करत गेलो तर संसारामध्ये कधीही कमी पडणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.